हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या व्लॉगमध्ये. आणि सध्या घाईघाई चालू आहे, तर मी आता घेते माझा सकाळचा चहा, ब्लॅक टी, आणि जरा घाईघाईतच तयारी करते. विषय असा आहे की मुलींची आता सोमवारपासून सकाळची शाळा लागली आहे. म्हणजे दुपारची जी साडेबाराचा टायमिंग होता तो आता त्यांनी साडेदहाचा केला आहे शनिवारसारखा, आणि लवकर सोडतात, दोन सव्वा दोन वाजता सुटते. तर आता घाईघाईच असते रोज. तर टिफिन वगैरे भरला आणि मी टिफिनमध्ये तिला जास्त करून आता फ्रुट्सच देते, जेणेकरून फ्रुट्समधून तेवढं पाणी तरी भेटेल म्हणून. आणि म्हणजे कसं फ्रुट्स खाल्ल्याने जरा शरीरामध्ये तेवढी ताकद पण येईल. आणि बाकी चपाती भाजी तर काय आल्यानंतर ती जेवणारच आहे. तर आता चालले मी तिला शाळेत सोडायला, आणि आता तिला हायवेला सोडावं लागतं, कारण आमच्या इथे टनलचं काम चालू आहे, त्यामुळे मग तिला हायवेला सोडावं लागतं. आणि स्टेशन पण जवळच आहे, रेल्वे स्टेशन आणि हायवे पण जवळच आहे. तर तिथे जा हायवेला जाताना कसं ट्रेनच्या ब्रिज चढून जावं लागतं. ते बघा मुंबईची लाईफ लाईन ट्रेन जवळच आहे आमच्या घरापासून, स्टेशन पण अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आता चालले घरी, तिला सोडून वगैरे आले लगेच बसमध्ये. बस लागलेलीच असते, साडेनऊ वाजताच येते बस. आणि तिला हवी होती कलेजी, तर कलेजी घेते आता चिकनच्या दुकानात जाऊन. ही बघा कलेजी आणली आहे मी, तर तिच्यासाठी घेतली पाव किलो कलेजी.
पाव किलो कलेजी आणली पाव किलो कलेजी.
आता ती मी काय करते, छोटे छोटे पीसमध्ये कापून घेते, जे मोठं असते एकदाच, तर एकदम मोठं असतं, त्यामुळे मी छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घेतली. आणि आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर स्वच्छ पाण्याने धुवून घेते, म्हणजे थोडंसं कोमट पाण्याने धुवून घेते, जेणेकरून त्याला वास वगैरे येणार नाही. तर त्यामधलं पाणी सर्व पाणी काढून घेतलंय, पूर्ण जर आपण पाणी ठेवायचं नाही, त्यामध्ये सगळं पाणी काढून ठेवलं. आणि आता नंतर मॅरिनेट करून ठेवते. तर अर्धा चमचा हळद घातले, हळदी पावडर, आणि दोन चमचे घालणार आहे दही. तर मी ही थोड्या वेगळ्या प्रकारे बनवणार आहे, बघूया, पहिल्यांदाच ट्राय करते कशी बनते. तर एकदा खाल्लेली आहे मी, तर बघूया, एकदा बनवली होती पण म्हणजे एवढं मी लक्ष देऊन नव्हते केली, पण आता एकदा बनवून बघते तर बघूया. तर दोन चमचे घातलं होतं दही आणि दोन चमचे घातला होता लाल मसाला, नंतर पण घालेल फोडणीमध्ये. आणि थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे. आणि मी चांगलं मारे मॅरिनेट करून ठेवणार आहे अर्धा तास तरी. तर हे बघा छानपैकी असं मिक्स करून छानपैकी. आणि दही घातल्याने काय होतं म्हणजे बाकी काही घालायची गरज पडत नाही, आणि दह्याची ग्रेव्ही पण खूप मस्त येते आणि टेस्ट पण जरा वेगळं लागतं दह्याने. तर बघूया ट्राय करून कशी बनते. तर हे बघा अशा प्रकारे मी मॅरिनेट करून ठेवते. आम्हाला कोणाला आवडत नाही जास्त कलेजी, शावलाच जास्त आवडते. तर आमच्या घरी बहुतेक तिच्याच आवडीचे जेवण बनतं. आणि आता सकाळचं कसं ती आल्यानंतर मग दुपारी दोन वाजता वगैरे जेवते पोट भरून, त्यामुळे मग तिच्या पद्धतीत तिच्या आवडीचंच बनवावं लागतं. आणि आता त्यांच्या शाळेचा पण रूल झाला आहे, आता सकाळची शाळा असणार आहे त्यांना पेपर होईपर्यंत. हे बघा असं मॅरिनेट करून ठेवलंय.
तर आता दोन कांदे घेतले आहेत मी आणि ते दोन कांदे मी कटरने आता कापून घेते. चॉपर आहे माझ्याकडे, मी त्यानेच कापते. आणि आता सध्या ओले कांदे येतात त्यामुळे डोळ्यातून पाणी पण जास्त येतं, त्यामुळे चॉपरचं काम आता बऱ्यापैकी कामात येते चॉपर. तर थोडंसं तेल घातलं होतं एका पातेल्यामध्ये आणि आता त्यामध्ये कापलेले दोन कांदे कापले होते मी, ते घातले त्यामध्ये. आता ते मी पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे. तर वाढत्या उन्हामुळे शाळेचा तो त्यांचा निर्णय घेतला होता, म्हणजे सकाळची शाळा ठेवण्याचा तो योग्यच आहे म्हणा. खूप ऊन लागतं, खूपच ऊन लागतं आता. आता तर सध्या सुरुवात आहे तर एवढं ऊन लागतं, तर नंतर तर मग काही बघायलाच नको. तर असं बरं झालं. तर कांदा बऱ्यापैकी माझा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता त्यामध्ये घातले मी अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट पण छान मिक्स करून घेतली आहे. आता त्यामध्ये घालणार आहे मी थोडेसे मसाले. आधी घातली होती मसाला वगैरे, मसाला वगैरे घातला होता, पण तरी पण थोडासा घालते. आम्हाला कसं स्पायसी आवडतं. तर अर्धा चमचा घातले हळदी पावडर. आधी दोन चमचे लाल तिखट घातलं होतं, आता मी घातले एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. आणि कसा आमचा जो तिखट आहे लाल तिखट, त्यामध्ये ऑलरेडी गरम मसाले मिक्स असतात, त्यामुळे मी थोडंसंच गरम मसाला घालते. आणि त्यानंतर घातले मॅरिनेट केलेलं कलेजी आणि ते छान मिक्स करून पाणी न टाकता शिजवायचं आहे. ते आपोआपच पाणी सुटेल. आणि मी कधी पण कलेजी बनवताना कधीच पाणी घालत नाही, अगदी तेलाच्या म्हणजे एकदम वाफेवर शिजवते. आणि एकदम मंद आचेवर शिजवलं की खूप मस्त शिजतं. चिकन पण म्हणा किंवा कुठलं पण काही अगदी पाणी न घालता आपल्याला शिजवायचं असेल तर अगदी बारीक गॅस कमी करायचा, कमी गॅसवर वाफेवरच शिजवून टाकायचं. तर हे बघा मी अशा प्रकारे मिक्स केलंय. आणि ग्रेव्ही म्हणजे त्यामध्ये काही वाटण वगैरे टाकायची गरज नाही, त्याची ऑलरेडी चांगली ग्रेव्ही होईल. आम्हाला कसं जरी शावणे जरी खाल्लं ती तरी आम्ही थोडी थोडी ग्रेव्ही खातो, ग्रेव्ही खूप मस्त लागते याची. त्यामुळे थोडंसं मी आमचं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकेन. तर मीठ घातलंय चवीपुरतं आणि आता मिक्स करून छान मी वाफेवर शिजू देणार आहे दहा मिनिटं. तर झाकण ठेवते आणि तिला शिजू देते दहा मिनिटं. तर बघूया दहा मिनिटानंतर. तर हे बघा छानपैकी मस्त दह्याचं तर पाणी होतंच, तर दह्याचं पाणी सुटलेलं आहे आणि ते पण चांगलं शिजत आलेलं आहे. लगेच शिजतं, कलेजीला काही वेळ लागत नाही. आणि जर मला सुकी बनवायची असती तर मी एवढ्यात आता गॅस बंद करून टाकलं असता, पण आता मला त्यामध्ये थोडंसं म्हणजे ग्रेव्ही आमच्यासाठी थोडीशी ग्रेव्ही करायची, माझ्यासाठी सागर तर नाही आहे आता जेवायला, तर मी माझ्यासाठी थोडीशी ग्रेव्ही, मला कलेजी आवडत नाही त्यामुळे मी फक्त ग्रेव्हीसोबत खाईन. तर त्यामध्ये घालणार आहे थोडंसं, परत झाकून ठेवलं आणि त्यामध्ये घालणार आहे थोडंसं आमचं कांदा खोबऱ्याचं वाटण. त्यामुळे मसाले जास्त घातले होते, मला वाटण घालायचं होतं म्हणून. तर खोबऱ्याने वगैरे कसं होतं तिखटपणा जरा कमी होतो, त्यामुळे मसाला जास्त घातला होता. तर थोडंसं मग ते ज्या भा ज्या डिशमध्ये मी ते मॅरिनेट केलं होतं तेच धुवून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि आता मी थोडंसं कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकते आमचं.
तर कलेजी खायला खूप मस्त लागते, पण आम्हाला म्हणजे मला वगैरे वास येतो म्हणून मला एवढे आवडत नाही, मी खात नाही जास्त. शाहूला आवडते, काय माहिती तिला का आवडते, तर ती खाते. थोडंसं कांद्या खोबऱ्याचं वाटण, अगदी जरासंच घातलंय, थोडंसं कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकलं आणि आता ते छान मिक्स करून ते पण मंद आचेवर शिजवून घेते. आणि एकदाचं बरं झालं, म्हणजे सकाळची शाळा झाली तर कामं पण लवकर होतात पटापट आणि दिवसभर, नाहीतर पहिले काय वाटायचं म्हणजे दिवसभर कामं केल्यासारखं वाटायचं, आता अजिबात वाटत नाही. पटापट बारा वाजेपर्यंतच काम होऊन जातात, ती ती येईपर्यंत सर्व रेडी असतं आणि सगळं म्हणजे टाइम टू टाइम होतात, तर बरं पण आहे एकदाचं. तर हे बघा मी झाकून ठेवलं होतं आणि पाच मिनिटानंतर बघते तर छानपैकी कलेजी शिजून तयार आहे. तर आता गॅस बंद करते आणि झाकण झाकून ठेवते आणि पटापट दोन भाकरी बनवते. शाहूला भाकरीसोबतच आवडते, तर भाकरी बनवून घेतल्यात, तीन बनवल्यात एक्स्ट्रा आणि छानपैकी कलेजी पण तयार झाली आहे. तर आता तिला घ्यायला जाते, तिचा शाळेचा टायमिंग पण झाला आहे यायचा. तर व्हिडिओ आताच शेवट करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.